हाय.
पन्नास रुपये पार्किंग होती पहिले, आता शंभर रुपये झाली.
हाय, अजून येऊ दे ना. इथं आले का मग समजायचं आले म्हणून. नाचा.
आई आई, लाईव्ह बघ, लाईव्ह काकांची चालू झाली.
तुळजापूर का पंढरपूर? बघू बुवा आता, लय वेळ गेला इथे जेजुरीत रे.
मावशी लाईव्ह, मावशी लाईव्ह चालू आहे.
थांब तुला. आता तू कॉमेंट्री कर बर का.
नाही नाही नाही.
हा, अरे करायची बडबड, नमस्कार करायचा.
मामी इथला
अन कोणत्या बाईने तुला वरती जाऊन नाही दिलं?
हा, ते रूम मालकीन होती.
काय पडलं? काय पडलं का हो?
नाही नाही
हा,
नाही नाही.
आतमध्येच पडला असेल काहीतरी.
कुठं
जाऊ जाऊ द्या. काय पडलं असेल तर टाकायला पण असं माहिती नाही.
कुठं काय पडलं?
आवाज झाला काय असं सर.
नाही बोले, गाडी वाजली खडक.
प्रज्वल बोला, येळकोट येळकोट बोल पोपट, येळकोट येळकोट जय मल्हार.
याचा सगळा भुगा झालाय बघा. अगं पापड आणि बाजरीच्या पापड्या आणलं.
फोन आलाय का?
अरे हा, काय नवीन आहे काय नो?
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
गाडी नवीन घेतली ना.
येळकोट येळकोट जय मल्हार.
एकशे अठरा. मग कमेंट नाही केली.
अ, उचल उचल, लाईव्ह लाईव्ह चालू आहे म्हणा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
तिथं थांबले होते, तिथंच थांबायला लागत होतं तुम्ही तिथं. जाऊ द्या आता, इकडे मारा थोडी, जास्त नका मारू.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
येऊ द्या पुढं, येऊ द्या थोडीशी, येऊ द्या, येऊ द्या, करा सरळ, येऊ द्या.
श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार.
थांबा थांबा, ब्रेक मारा आणि तिथंच थांबा. जाऊ द्या.
येळकोट येळकोट जय मल्हार.
इथे बरोबर बसली असती.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
नवीन आहे ते.
चॅनलला नवीन असाल.
काय नाही.
राजू दादा हाय हाय. ए राजू दादा आले पक. राजू दादा आले. राजू दादा लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद. राजू दादा हा तुम्हाला लय ओळखतो बरं का, म्हणतो राजू राजू दादा फापाळे कुठे म्हणून, काल पण विचारत होता. सर्वांना नमस्कार नमस्कार, धन्यवाद.
नाही वर होती
राजू दादा हसता देव. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. येळकोट येळकोट जय मल्हार.
हो, जेवायला थांबणार आहे का विचारा ना, म्हणजे मग येतो द्यायला नाही तर गाडी.
शुभ सकाळ सर्वांना.
गाडीत नका थांब थांबणार आहे.
नाश्ता करायला थांबू ना कुठं जरा.
तिकडं पण लांब लांब.
साहिल राऊत नमस्ते नमस्ते.
या बाजरीचे पापड खायला.
या बाजरीचे बाजरीच्या भाकरी खायला लाईक करा.
पापड
आता कुठं आहे? जेजुरी मधून निघलो आहे.
जरा लपली मयंक मयंक मंकी.
जे जेजुरी मधून निघलो आहे राजू दादा. पाहू शकता अजय अजय दादांचा फोन चालू आहे तुमच्या ताईला.
प्रज्वल पिशवी तू घेतली पापडाची?
हा.
दे ना इकडं.
खाऊ दे ना.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
हे सगळेजण एक.
मध्ये सोडायचे ते बारा
कशी आहे?
करा, शेअर करा,
पैसे ते
हा, नाही
चॅनलला सबस्क्राईब
मध्ये सोडायचे
नाही,
करा.
आपल्याकडून ते नव्वद रुपये कसे घेतले?
सोडायचे तर गेले सकाळी सोडायचे.
जेजुरीमधून चाललेलो आहोत. जेजुरीमध्ये दर्शन झालेलं आहे. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ए भाई, दोन मिनिटं घे.
मग
हा? दोन मिनिटं घे.
नाही, मी पण डिश आणली.
शुभ सकाळ सर्वांना.
ए, जास्त तिखट आहे बाई, नको.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
बाई, बहुत तिखट.
राजू दादा,
हिरो.
श्री गुरुदेव दत्त.
होय, तिकडे आहे बघ.
ए मम्मी काय म्हणते बघ,
अरे तुला सण होत
मिरवीला काय खायला देऊ का?
बाळा निरू, काय खायचं तुला?
तुला काय खायचं का?
अं, गीस देऊ का बटाट्याचं?
हा.
निरू,
चौकात जा. ओके ओके.
हे बघा बरं, तिघांना घ्या.
बटाटा किस खायचा का तुला?
रनर पी के ऑफिशियल कुठे
किस खायचा? मग काय खायचंय?
मामा.
कुठले आहे दादा?
चपाती खायची का?
आम्ही जुन्नरचे आहोत, जुन्नर तालुका,
चपाती खायची तिला. चपाती दे ना तिला.
श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान.
हे कोणाला आहे?
तुम्ही घ्या आणि पोरांना.
जरा
पोंग्या घ्या, पोंग्या.
पोंगे नाही बॉबी.
आता चपात्या कोण खाणार?
पोंग्या पण म्हणतात त्याला. पोंग्या, पोंग्या खायला या पोंग्या.
बाजरीचे पापड.
श्री स्वामी समर्थ. लाईक करा, लाईक करा, कॉमेंट्स करा.
धरा, बटाट्याची भाजी आहे.
खाऊ बटाट्याची भाजी दे.
हा, धरा. तिला द्या.
अहो कुठं तर थांबला असतो ना,
ओ, नाही बारकी.
थांबल्यावर काढायचं, आता काय काढलं ते?
नाश्ता करा, थांबला असतो ना.
हा.
धर.
गाडीत कसं काय खायचं?
खा.
नको.
मुलीं मुलींनो, राजू मामा बोला.
बाळा, तुला खायची आहे चपाती? निरू, ये बघ इकडं.
परी, राजू मामाला नमस्कार कर.
बाई, चपाती देऊ तुला? चारू मी? हा, मी चारू?
नमस्कार.
नमस् हा नमस्कार म्हणा राजू मामा.
नमस्कार.
नमस्कार म्हणा राजू मामा.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार, सगळे नमस्कार बोले. येळकोट येळकोट जय मल्हार. पूनम फुडसे नमस्कार नमस्कार. दीप गोपाल,
साखर कुठे गेला आता?
दर्शन झालं जेजुरी मधून, आता चाललोय तुळजापूर, पंढरपूर, अक्कलकोट. अरे वा छान, धन्यवाद धन्यवाद. साहिल राऊत, जय मल्हार जय मल्हार. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
ते माझ्यासारखं मला
बोल ना बोल.
तुझी वारे असं नीट काढ ना असं.
नाही, छत्रपती बाबाची.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
गरम.
नाही, तू भरवलं म्हणून.
दीप गोपाल जम्मू काश्मीर मधून पाहतोय दादा, धन्यवाद.
नाही, हिला भरवलं नाही तेव्हा.
मनापासून तुमचा आभारी आहे. खूप लांबून पाहत आहात तुम्ही.
मी ना बाळ हातात होत तेव्हा मग तेव्हा.
साहिल राऊत, तुम्हालाही धन्यवाद. केळी खाताय की काय? केळी नाहीये, केळी नाही, बॉबी आहे, बॉबी बॉबी आहे.
हा.
श्री स्वामी समर्थ. अनिल दादा, श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार सर्वांना.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना मनापासून नमस्कार. हा बघा आमच्या निर्मिनी काय घातलंय. Sahil Raut hi hi. Play game like केले आहे, धन्यवाद. दीप गोपाल म्हणत आहेत नाही, धन्यवाद मित्रांनो. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अरे ना बाळा. राजू दादा म्हणतात ओके. अनिल दादा म्हणतात कुठं जात आहे ताई दाजी? जेजुरीला आलो होतो, जेजुरीवरून दर्शन करून आता तुळजापूर पंढरपूरला चाललेलो आहोत. साहिल राऊत हाय हाय. राजू दादा हसत आहेत. साहिल राऊत हाय हाय कर बाळा, हाय हाय कर, हाय कर रे.
हाय.
हा सर्व हाय करत आहेत. कॉमेंट्स करा. मंदिरात गेल्यावर व्हिडिओ काढा. हो हो, अक्कलकोटला गेल्यावर नक्कीच व्हिडिओ काढल. श्री स्वामी समर्थ. ते कोण खाते हातात पकडले रे? कॉमेंट्स करा. हो का, छान, धन्यवाद धन्यवाद. हाय आता बाय, हाय आता बाय, शंभर टक्के. ओके ओके राजू दादा,
बरोबर.
असा सपोर्ट करत राहा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी ताई मला बोलत नाही. अनिल दादा म्हणतात बोलत नाही.
बोलते की दररोज बोलते. आज दाजींना थोडी करू द्या.
आता आता मी बोलतोय म्हणून तुमच्या ताई नाही बोलत आहे. साहिल राऊत, साहिल राऊत म्हणतात हो का, छान, धन्यवाद धन्यवाद.
थोडा आराम करते ना.
असा सपोर्ट करत राहा मित्रांनो. आतापर्यंत असा सपोर्ट केला, इथून पुढेही असा सपोर्ट करत राहा. खंडोबा महाराज की जय. दिव्याताई येळकोट येळकोट जय मल्हार. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ. साहिल राऊत म्हणतात लवम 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 ताई. कर्जत टू <clears throat> Badlapur. Manohar दादा नमस्कार. नमस्कार दादा ताई नमस्कार. जेजुरीला आलो होतो दादा, मनोहर दादा जेजुरीला आलो होतो, आता जेजुरीवरून निघालो आहोत. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सर्वांना. येळकोट येळकोट जय मल्हार.
झालं का सर्वांचं चहा पाणी? चहा पाणी झाला का सर्वांचा? लाईक करा, शेअर करा. ओके ताई, दाजी बाय. ओके, धन्यवाद धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आमचा पण नमस्कार सांगा. हो हो मनोहर दादा, तुमचा पण नमस्कार सांगतो. साहिल राऊत नमस्कार दादा ताई नमस्कार नमस्कार. साहिल दादा नमस्कार. मीनाक्षी ताई दादा कुठे जाता? प्लेट गेट. अं, मीनाक्षी ताई जेजुरीला गेलो होतो आम्ही. जेजुरीवरून आता तुळजापूर, पंढरपूर आणि अक्कलकोटला चाललेलो आहोत. साहिल राऊत दादा काय ज्यूस पिता की दूध पिता? कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ.
काय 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 बोलली?
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
अरे खाऊ नको ना, खाऊ नको.
श्री स्वामी समर्थ.
पापड द्या ना. बॉबी बॉबी साठी कर बेबी.
एस मराठी शिवकन्या नमस्कार सर्वांना नमस्कार करत आहेत. ताई नमस्कार करत आहे.
पुढं घे.
दादा कुठे आहे?
बॉबी बॉबी.
श्री स्वामी समर्थ.
तर बा ए यायचे पहिलं.
हे ते पड्या उडतंय सगळं हवेने बघ पापड.
अरे
दादा तुम्ही बाळात बाळात आलता का खंडोबाला? दादा तुम्ही राजू दादा व्हिडिओ पूर्ण पाहतो. राजू दादा आता शॉर्ट व्हिडिओ काढलेले आहेत, मी अपलोड करत आहे आता. मीनाक्षी ताई म्हणतात दादा तुम्ही बाळात आलता का खंडोबाला? काही समजलं नाही काय म्हणताय ताई तुम्ही. लाईव्ह छान, धन्यवाद धन्यवाद. साहिल राऊत कुठं चालले? जेजुरीला आलो होतो दादा. अं, राकेश म्हात्रे दादा, मीनाक्षी ताई नमस्कार. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. राजूदा राजू दादा म्हणतात लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद.
मामा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व ताई आणि दादांना नमस्कार नमस्कार.
काय पडलं, काय पडलं?
मीनाक्षी काळे राजू दादा नमस्कार नमस्कार.
द्या बरं एक
हे बॉबी द्या इकडं.
कोळप्याच्या ताटल्याला घे बॉबी. ते उघड, पापडचं उघड. राजू दादा नमस्कार. आमच्या मीनाक्षीताई नमस्कार करत आहे. एक मिनिट, एक मिनिट.
गेलं उडून.
काय खातो रे? काय खाते?
बॉबी.
बॉबी. चला तर मित्रांनो, असा सपोर्ट करत राहा. राकेश दादा नमस्कार.
या बॉबी खायला.
बॉबी खायला या सर्वांनी. चला तर मित्रांनो, बाय सर्वांना. बॉबी, हो हो राजू दादा, बॉबी लहानपणीची आठवण. प्रफुल आंबेडकर, अरे एवढी खायचंच कचकच गाडी भरली. देवा जरा ट्रॉफिक ट्रॉफिकचे तुला पडा दूर बाहेर गावी जायच्या वेळेस. लहानपणीच ध्यान झालं. ओके ओके, बाय सर्वांना.